चालू आहे. तर मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. या आपल्याला माहित आहे, क्रांतिसिंह नाना पाटील पत्री सरकार, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शहीद भगतसिंग, देशासाठी हसत हसत फासावर गेलेले शहीद भगतसिंग, सुखदेव राजगुरू, त्यांचा इतिहास कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंदारे यांनी सांगितला सकाळी भगतसिंगांच्या पुतळ्यासमोर. ज्यांना अभिवादन करतो. मित्र, या स्टेजवर, याच कच्ची चौकामध्ये, या धर्तीवर भाऊ जामंतराव धोटे घडले, नानाभाऊ यंबरदार घडले, सुधाकरराव स्वर्गीय सुधाकररावजी धुर्वे घडले, रघुनाथजी सप्रे घडले, विलासराव राऊत घडले, शेखनूरभाई सावंगीवाले घडले, कॉम्रेड किसनराव इंगळे इथंच घडले, comrade Chintamanrao Ingale, comrade Khurshidbhai, comrade Hakimulla Tailor, comrade Sanaullah Khan, comrade Alauddin भाई. मित्र, आपल्याला कल्पना असेल, आपल्या दिग्रस नगरीमध्ये बंद झालं का?
चालू आहे, चालू आहे.
काय चालू आहे परिस्थिती? भ्रष्टाचाराचे पेव, भ्रष्टाचाराला पेव फुटलेले आहे. भ्रष्टाचाराला पेव कसे फुटले मित्र? भ्रष्टाचार वाढवण्याचे कारण एकमेव त्याला राजकीय आशीर्वाद आहे. राजकीय आशीर्वाद असला की भ्रष्टाचाराला पेव फुटतात. जसे परळीमध्ये राजकीय आशीर्वाद असला तर गुंडागर्दी वाढते. परळीमध्ये जे गुंडागर्दी वाढली, बिहार होऊन राहिलं म्हणजे बिहार, महाराष्ट्र परळी जिल्हा जे आहे ते आपला बीड जिल्हा, बीड जिल्हा, बीड जिल्हा बिहार होत आहे, बिहार झाले नाही पाहिजे असे राज्याचे सर्व, थोडा आवाज कमी झाला, असे राज्याचे सर्व मंत्री म्हणत आहे, आमदार म्हणत आहे, सत्ताधारी आमदार म्हणत आहे, सुरेश धस म्हणत आहे.
नाही नाही नाही.
सुरेश धस दिवसातून तीन तीन बायका देत आहे. सुरेश धस काय चालू आहे ते राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये? आपल्या दिग्रस तालुक्यामध्ये, दिग्रस शहरामध्ये रोड चोरी गेले, रोड रस्ते चोरी गेले, सिमेंट रोड. आमच्या वैभवनगर, लक्ष्मीनगर, विठ्ठलनगरला काही भाग, दलित वस्तीच्या नावावर कोट्यावधी रुपयाची कामगिरी केली मित्र. नगर परिषद अंतर्गत कोट्यावधीचे काम झाले दलित वस्तीच्या नावावर, परंतु रोड रस्ते उकरले. अवघ्या तीन महिन्यामध्ये रस्ते उकरले मित्र. त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार कोण? या राज्याचे राज्यकर्ते म्हणण्यापेक्षा दिग्रसचे राज्यकर्ते जबाबदार आहेत. त्याला त्यांचा आशीर्वाद आहे. त्याच्या माहिती मागितल्या तर नगर परिषद माहिती टाळतात देण्यासाठी, कारण का वरून फोन आहे म्हणतात, भाऊचे फोन आहेत, माहिती देण्याचे टाळत आहेत. सांगायचं तात्पर्य, विहिरी चोरी गेला आपल्या दिग्रस तालुक्यामध्ये, आपल्याला कल्पना असेल.
चलो चलो.
रस्ते रोड चोरी गेले, जॅकिंग ट्रॅक चोरी गेला, आपल्याला माहित असेल. जॅकिंग ट्रॅक कर्मवीर सुधाकररावजी धुर्वेच्या पुतळ्यापासून तर जुना दारव्हा रोड पॉवर हाऊस पर्यंत, तहसील कार्यालयासमोरून, न्यायालयासमोरून, पंचायत समिती समोरून, बुटले कार्यालयासमोरून गेलेला महालक्ष्मी गोरक्षण आणि पॉवर हाऊस पर्यंत, लक्ष्मणरावजी खंदारे मामाच्या वावराच्या धुऱ्यापर्यंत समजा ना तिथपर्यंत रोड गेला. दोन कोटी चोवीस लाख चार हजार खाऊन टाकले. त्याला कारणीभूत आपली जनता आहे मित्र. जनतेची जबाबदारी नाही का हो? जनतेला समजलं नाही पाहिजे का? जनता चूप राहते, जनता चूप राहते म्हणून त्यांचा भ्रष्टाचार वाढत आहे. जनता अजून उठवावर आता हा रोडचा प्रश्न आता लक्ष्मणरावजी खंदारेने भाषणात म्हटलं की हा रोड उकरून राहिला. दोन महिने नाही झाले त्या रोड बनवायला, दिवाळीच्या प्लेटमध्ये बनवला, आता रोड उकरत आहे. पावसाळ्यात काय त्याची परिस्थिती होईल? हे कोणा ठेकेदारानं बांधला ते रस्ता रोड? याच्याकडे लक्ष देणारा, वास ठेवणारा कोणी पाहिजे की नाही? पाहिजे, म्हणायला पाहिजे, म्हणण्याची हिंमत केली पाहिजे. हिंमत करा, हिंमत केल्याशिवाय जमणार नाही. आपला अधिकार, आपला हक्क हा मागितल्याशिवाय कदाच भेटणार आहे, भेटत नाही मित्र. मेहनत करणारा कामाचे पैसे भेटत नाही. संध्याकाळी दोन दोन मागा लागते त्या मालकाच्या घरी जाऊन. तुम्हाला हा भेटणार आहे का तुमचा हक्क अधिकार? म्हणून प्रत्येक गोष्टीला नागरिकांना समोर यायला पाहिजे. सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे, सुब्रमण्यम स्वामी, डॉक्टर मनमोहन सिंग हा सुप्रीम कोर्टाचा हा जे फैसला झालेला त्या त्या जजमेंटमध्ये म्हटलेलं आहे की नागरिकांनी समोर या. नागरिकांनी भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये जर समोर आलं तर भ्रष्टाचाराला आळा बसेल. ते गावचा भ्रष्टाचार असो, शहराचा असो, राज्याचा असो, तालुक्याचा असो. म्हणून प्रत्येक नागरिकांना समोर आलं पाहिजे, त्याशिवाय जमणार नाही मित्र. आपल्याला कल्पना आहे, आपल्या यवतमाळपेक्षा दिग्रस शहरामध्ये भूखंडाच्या भाव किमती वाढलेल्या आहेत, प्लाटाच्या किमती वाढलेल्या आहेत. त्याचं कारण काय? त्याचा बेपार झाला, बेपार. तिथं राहणे सामान्य माणसाची ताकद नाही तिथं प्लाट घेण्याची. आता शिवापूरच्या पलीकडे जे प्लाट आहे घंटीबाबा नगरी, आज आम्ही दुपारी गेलतो, माजी सैनिक आम्ही सगळे तिथे बोलावण्यात आलं होतं त्यांच्याकडून. भोसले आणि सावरकर आहे तिथले जे डेव्हलपमेंट अधिकारी, त्यांनी तिथले जे मालक आहेत ते डेव्हलपमेंट, त्यांनी जे लेआउट पाडले, त्यांनी बोलावलं, त्यानुसार गेलो होतो आमचे माजी सैनिक. त्यांचं म्हणणं पडलं कमीत कमी नऊशे रुपये ते हजार रुपये, फ्रंटचा हजार रुपये भाव आहे, त्याच्या मागचा नऊशे रुपये. तुम्ही बा सैनिक असल्यामुळे तुम्हाला कन्सेशन आठ तुम्हाला आठशे पस्तीस रुपयाने भेटून जाईल. म्हणजे पाच तिकडे हजाराचा भाव आहे शिवापूरच्या पलीकडे. यवतमाळला असे भाव नाही लोहारा करता तुम्ही, लोहाऱ्यामध्ये असे भाव नाही यवतमाळमध्ये. त्याची परिस्थिती काय झाली? जसा म्हणे देशातल्या पाच सहा लोकांपाशी पैसा संपूर्ण देशाचा, तसा दिग्रस तालुक्याचा दिग्रस तालुक्याचा पैसा दिग्रसच्या चार पाच लोकांजवळच आहे, पूर्ण दिग्रसच्या चार पाच लोकांजवळ. याच्यावर याचं कारण काय? ते खाते म्हणजे भ्रष्टाचार करत राहते, आपण सहन करत राहतो, ते मारत राहते, आपण सहन करत राहतो. मग त्या गुन्हेगाराची गुन्हेगारी वाढणार नाही का? अरे त्याला आराखडा बसला पाहिजे की नाही कुठेतरी? त्याच्यावर काही आवाज उठवला पाहिजे की नाही? माणसाने जागरूक व्हायला पाहिजे की नाही? प्रत्येक माणूस जागरूक असायला पाहिजे, पाहिजे की नाही? जागरूक व्हायला पाहिजे. आता कॉम्रेडने सांगितलं, तो राजकीय आता दुष्ट बोललेच ते काही बोलतात. आणि तुम्ही लोकशाहीच्या आधारावर, लोकशाही आपल्या देशामध्ये आहे, लोकशाहीचं उल्लंघन करून बोलतात, तरी त्यांच्यावर आपलं सरकार गुन्हे दाखल करत नाही. का गुन्हे दाखल करत नाही त्यांच्यावर तुम्ही? ते लोकशाहीचं उल्लंघन करतात, जबरदस्तीने कोणाच्या मंदिरामध्ये मस्जिदमध्ये जाऊन मारतो म्हणतात, अशा लोकांना तुम्ही गुन्हे दाखल करत नाही. आणि इकडे म्हणजे म्हणण्याचा अर्थ काय चाललं देशामध्ये? भ्रष्टाचाराला पे फुटलेले आहे, कोट्यवधी भ्रष्टाचार. निवडणुकीच्या मध्ये त्यांचे शपथविधी केल्या जाते, त्याला म्हणतो आपण प्रतिज्ञापत्र केल्या जाते, त्याचा अभिलेख दिला जाते. आमदारकीला उभा राहा की नगरसेवकाला राहा की ग्रामपंचायतच्या मेंबर केला तुम्ही फॉर्म भरा, तुमच्या तिथं प्रतिज्ञापत्र केल्या जाते. तुमची जायदाद मालमत्ता, बोटातली अंगठी जरी असेल, गळ्यातली चैन जरी असेल तर त्याच्यात तुम्हाला नमूद करावं लागते. बायकोच्या मंगळसूत्रासहित, पत्नीच्या मंगळसूत्रासहित त्याच्यात नमूद करावं लागते. प्रॉपर्टी, तुमची प्रॉपर्टी तर दोन कोटी राहते, आता एकोणीस एकोणीस कोटी होते. लगेच तिसऱ्या वर्षी याकीन बाबा एकोणतीस कोटी, लगेच चौथ्या वर्षी एकदम एकोणचाळीस एकोणपन्नास कोटी. काय कुठून कमावले जाते प्रॉपर्ट्या?
याच्यावर काही अंकुश ठेवावा लागणार नाही का? म्हणून याकडे नागरिकांना समोर यावं लागतं मित्र. नागरिक समोर आल्याशिवाय या लोकांच्या म्हणजे मुचक्या आवरल्या जाणार नाही. म्हणून आपल्याला मुचक्या आवरावं लागेल. तुम्हाला काय माहित नाही का, ते एक डायलॉग आहे ना जो आमच्या कॉम्रेड किशोर भाऊने म्हटला, झुकती है दुनिया झुकाने वाला होना, दुनिया झुकती है लेकिन झुकाने वाला होना, प्रणीत मोरे के सरकार कैसी दुनिया झुकाई उन्होंने. मित्र पण एक कामी असते हे अति तेथे माती, उथल पाण्याला खळखळा, उथल पाण्याला खळखळा. नाल्याला जर पूर आला तर आवाज येते, मोठी नदी भरून चालली तर आवाज येत नाही मित्र. म्हणजे म्हणण्याचा अर्थ नोट आवाज देत नाही, खुर्दा आवाज देते खिशामध्ये, अशातला प्रकार आहे हे. मला सांगा, म्हातारपणी त्या प्रणित देवानंद मोरे, देवानंद मोरे बिचारे आमचे मित्र, त्याला अंदर टाका जेलात जायची पाळी आली की नाही हो? मी एकोण नऊ तीन नऊ बावीस मध्ये मी बाईट केली होती, पहिली बाईट. ना कॉम्रेड, ना खाऊंगा ना खाने दूंगा. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे संपर्क कार्यालय नवी दिल्ली यांना कॉम्रेड पीजी गावंडेंनी सही शिक्क्यानुसार टाईप केलेला दोन पानाचा अर्ज हिंदी भाषेमध्ये पाठवला होता. ना खाऊंगा ना खाने दूंगा प्राईम मिनिस्टर देशाचे मोदी साहेब यांच्यासह सतरा ठिकाणी दिग्रसच्या तहसीलदारापर्यंत, ठाणेदारापर्यंत अशा मंत्रालयापासून तर सतरा ठिकाणी तक्रारी केल्या होत्या मित्र. काय म्हटलं त्या तक्रारीमध्ये? आमच्या दिग्रस शहरामध्ये मोठे दादा उद्योजक, लायने दादा उद्योगपती, ते आणि त्याच्याहून मोठे दादा करोडपती. या काय कुठून पैसा आला? याच्या चौकशा करा, याच्या चौकशा झाल्या पाहिजे. याच्या चौका याच्या ईडी लावा, सीडी लावा, सीबीआय लावा, अन्वेषण विभागाचं डिपार्टमेंट लावा. चौकशा लागल्या होत्या मित्र, चौकशा लागल्या होत्या. तक्रार करणाऱ्याला तरी नोटीस येत असते. मलाही नोटीस आली होती एक ट्रक चौकशी लागली म्हणून दिल्लीहून पंतप्रधान भारताचे प्राईम मिनिस्टर यांचे संपर्क कार्यालय नवी दिल्ली तिथून नोटीस आली. आणि गृह विभागाच्या, देशाच्या गृह विभागाची वेबसाईट आहे, काय म्हणते त्याला, इंटरनेटवर, कोणत्याही नेटवर, त्याच्यामध्ये त्या वेबसाईटवर तीन नऊ तीन नऊ बावीसच्या तारखेला तुम्ही त्या वेबसाईट ओपन करा गृह विभागाची, त्याच्यात पूर्ण तक्रार आहे, काय कारवाई झाली, कुठपर्यंत आलेली आहे, कुठं थांबलेली आहे. मला पत्र आलं होतं, परंतु आपल्या राज्यातल्या राज्याचे म्हणल्यापेक्षा आपल्या भागाचे राज्यकर्ते महोदय, मंत्री महोदयने चौकशी दाबून टाकली. का जर चौकशी दाबली? पहिले टेकड्यामध्ये प्रवेश होता प्रणित मोरे भाऊचा, नंतर आमच्या मंत्री महोदय भावामध्ये प्रवेश झाला. चौकाच्या थब्बे अवस्थेत तीन दिवस पोलीस गाड्या वापस, तीन दिवस पोलीस गाड्या वापस घराकडे. मंत्री महोदय पाठीचा आशीर्वाद आशीर्वाद असला. त्यावेळेस जर चौकशी झाली असती मित्र, आमच्या दिग्रसची चौवेचाळीस कोटीची जनतेची फसवणूक झाली असती का आज रोजी? नसती झाली मित्र फसवणूक. परंतु त्यावेळेस कोणी दक्षता घेतली नाही त्या गोष्टीची. लोकांना त्यावेळेस तर म्हणजे काहीतरी बोलते. मी त्या बाईटमध्ये म्हटलं होतं, काही बोलायचा विषय नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही. आमच्या इथे उद्धवाप्पा सारखे दोन दोन मन तीन तीन मन सोनं, विष्णू बालाजी सारखे, आमचे बंग साहेबासारखे उद्योगपती त्याने कधी लिहिले नाही आम्ही उद्योगपती किंवा करोडपती अब्जोपती. आमच्या दिग्रसमध्ये उद्योगपती झाले कसे, आमच्या दिग्रस शहरात करोडपती झाले कसे, उद्योजक झाले कसे? ज्या तक्रारीमध्ये म्हटलं होतं आमच्या दिग्रसमध्ये फॅक्टऱ्या नाही, आमच्या दिग्रसमध्ये कंपन्या नाही, आमच्या दिग्रसमध्ये कारखाने नाही, मग आमचे उद्योगपती झाले कसे रात्रातून? काय मशीन आहे का उद्योगपत्याची? फॅक्टरी आहे का तयार होते उद्योगपती? ज्याचे घुटके तयार होते, घुटके इथं घुटके तयार आहेत, कारखाना आहे आमच्या दिग्रस शहरामध्ये, त्यांच्याकडे जसे घुटके तयार होतात, माणसं मारे घुटके, गाल सरतात, कॅन्सर होतात, अनेक बिमाऱ्या होतात, तरी ते घुटक्याने बंदी असून मी चालू आहे सर्रास. परंतु सरकार म्हणजे इन्कम जास्त आहे, इन्कम. अहो काय सांगायचं तुम्हाला मित्रो, अहो कोरोनासारख्या महामारीमध्ये, कोरोनासारख्या महामारीमध्ये मस्जिद मंदिराला ताले होते, मंदिराला मस्जिद मंदिराला मस्जिदीला ताले होते आणि दारूचे दुकान खुले केले होते आपल्या सरकारने. कुठे चालले सरकार, कुठे चालले राज्य, कुठे चालला देश? पोलीस बंदोबस्त लावून दारूचे दुकानं खोलले होते कोरोनामध्ये आणि त्या धार्मिक स्थळाला ताले लागले होते. काय मग याच्यामध्ये कोणाला जागृत व्हावं लागेल? जनतेला जागृत व्हावं लागेल. जनता म्हणते करल ते भरल, करल ते भरल. अरे चंडाळे हो, चांगले राहा, चांगले शिका. तुम्हाला सांगतो ऐका, घरी जाऊन विचार करा. हा जे वक्ते बोलले त्या स्टेजवर खरोखर याचं बरोबर आहे का बा? आणि एकांत त्यातून तर थोडस घ्या, नाही दुसऱ्याला सांगा तर स्वतःचा अमल करा. सांगायचं तात्पर्य, स्वतःचा प्रश्न महात्मा ज्योतिबा फुलेने म्हटलं होतं, स्वतःचा प्रश्न स्वतःने सोडवावे. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, स्वतःचा दिवा स्वतः लावावे, स्वतःचं जतन स्वतःने केलं पाहिजे. दुसऱ्याचा भरोसा जो अवलंबला त्याचा झोपाही गेला आणि बैलही गेला.
सांगायचं महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात. म्हणून जास्त भाई के भरोसे पर दो दो करने में मजा नहीं आती है, खुद के भरोसे पर लड़ो, खुद के बल पर लड़ो. सांगायचं तात्पर्य मित्र, आपल्या या दिग्रस शहरामध्ये भ्रष्टाचाराला अंकुश फोडण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते कॉम्रेड किशोर भाऊ कदम, मोहम्मद जाफर भाई, मोहम्मद इक्बाल भाई, कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंदारे, कॉम्रेड पी जी गावडेच्या खांद्याला खांदा लावून सतर्क तयार आहेत मित्र, अहोरात्र तयार आहेत. म्हणून भ्रष्टाचाराला मुठमाती देण्यासाठी आपल्याला माहित आहे हे भ्रष्टाचाराचं सरकार आहे, हे राज्यकर्ते भ्रष्ट आहेत. हे भ्रष्टाचारी राज्यकर्ते असल्यामुळे भ्रष्टाचाराला वाव भेटते, भ्रष्टाचार करणाऱ्याला प्रोत्साहन भेटते आणि त्यांना चालना मिळते. म्हणून आपण काय करायचं, आपल्याला न्याय भेटत नाही राज्यकर्त्यामुळे आपण पोलीस ठाण्यात तक्रारी करा, आमची विहीर चोरी गेली, रस्ता चोरी गेला, पोलीस त्याच्यावर कारवाई करत नाही. आपल्या आरोग्यधाममध्ये अनेक लोकांना लुबाडण्यात आलं होतं मागं, आपण व्हिडिओ पाहिले, पेपरमध्ये बातम्या पाहिल्या, त्या डॉक्टरवर कारवाई केल्या, कारवाई पोलीसने केल्या नाही, कलेक्टरने कारवाई केल्या, त्यांचे पैसे कलेक्टरच्या आदेशानुसार वापस केले. अमोलजी येडके साहेब जिल्हाधिकारी आहेत, त्यांना आदेश दिले होते, बारा लोकांचे पैसे वापस केले आरोग्यधामने. परंतु त्या पोलिसांनी पोलिसांमध्ये तक्रारी झाल्या, पोलिसनं कारवाई केली नाही. पोलिसनं म्हणण्यापेक्षा राज्यकर्त्याने कारवाई करू दिली नाही. राज्यकर्त्याने कारवाई करू दिली असती चौवेचाळीस कोटी आमच्या दिग्रसवासियांचे गेले नसते. आज चौवेचाळीस कोटीने गंडा ठोकला या ठोकर फेकली गेली लोकांनी. यायले वाव कोण दिले, त्यांचे फोटो कोणासोबत आहे? आपल्या मंत्री महोदयासोबत फोटो. त्यांचे आज जे आरोपी झालेले आहेत त्यांचे फोटो मंत्री महोदयासोबत हजारो फोटो आहेत. आपल्या ते सुधीर भाऊ देशमुख सोबत कितीतरी फोटो आहेत. मग म्हणते त्याच्या कपाळावर लिहिलं होतं का? आणि काय म्हणतात मित्र, त्यांनी काय केलं, गडबडी गडबडीमध्ये पेट्रोल पंप विकून टाकलं, त्यांचा फार्म हाऊस विकून टाकला, घेणाऱ्याने घेणार घेतला, परंतु ते त्यांच्या पैशाचा व्यवहार झाला नाही, फक्त त्यांनी ट्रान्सफर करून दिले, स्वतः खरेदी त्याच्या नाम करून दिली आणि बँकेतून असे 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 पैसे आम्ही दिले असे त्याच्या खरेदीत नमूद आहे. परंतु त्यांना वाचवण्यासाठी चोराले वाचवायला गेले का चोराले सहकार्य केलं तर ते सह आरोपी होते की नाही? एखाद्या चोरानं समजा चोरी केली, बंगसाहेबाच्या घरी डाका मारला, बंगसाहेबाच्या घरी पाच लाख चोरी गेले आणि समजा शंभर ग्राम सोनं चोरी गेलं, मग ते सोनं चोरानं दोन महिन्याने चोरी सापडली समजा, चोरी सापडल्यानंतर चोर पकडला गेल्यानंतर तो सांगते पीसीआर मध्ये, जसे आपले प्रणित भाऊ सांगून राहिले आता, याने दिला त्याने दिला त्याने दिला याने दिला याने दिला, कसं फडा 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 सांगून राहिले पीसीआर मध्ये. पीसीआरचा अर्थ म्हणजे police custody remand, M C R म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड. त्याच्यामध्ये याचा पोलीस कस्टडी रिमांड मध्ये चौकशी केल्या जाते आणि त्याच्यातून पैसा रिकव्हर केला जाते, जे लोकांचे भंडवलेले पैसे. आणि दोन महिन्यानंतर चोर सापडल्यानंतर सोनं कोण्या सोना सोनाराने विकलं ते चोर सांगते नाही ह्याला विकलं त्याला विकलं. आपले पोलीस बांधव त्या सोनाराच्या घरी जातात, दुकानात जातात, त्या सोनाराला पकडून आणतात, त्याला हागवते जेवढे हागात आहे तेवढं, त्याच्यावर सह गुन्हेगार सह आरोपी म्हणून गुन्हे दाखल करते. करते की नाही? चोराले सहकार्य करणं हा कायद्याने गुन्हा आहे. चोराले सहकार्य केले या पेट्रोल पंप घेणाऱ्यांनी, चोराले सहकार्य केले या फार्म हाऊस घेणाऱ्यांनी. तुम्ही म्हणसाल बा चोराले सहकार्य त्याने तर खरेदी करून घेतली, खरेदी करून कशी घेतली? उद्या तर ताजमहल विकते. ताजमहल आमचे एक माजी सैनिक खंडारे साहेब, किशोरभाऊ कदम, मोहम्मद जाफर भाईला दोघा मिळून विकते हे ताजमहलाचा सौदा. त्याने काय म्हणते खरेदी करणार आले, सरकारची स्टॅम्प ड्युटी घ्यायची असते त्याला, याने घेणारा मंजूर आहे आणि देणाराले मंजूर आहे. ताजमहल विकत्याला याने परस्पर विकलं ते खरेदी होते का? केली खरेदी, मग खरोखर ताजमहल याच्या मालकीचं झालं का ते? अरे सोडा हे गोष्टी, कायद्यात ज्याला समजत नाही त्याला सांगा हे गोष्टी. कायद्या कायद्यावाल्या गोष्टी सांगता का तुम्ही? आम्ही कायद्याचे विद्यार्थी आहोत, आम्ही कायद्याचं आम्हाला समजतं थोडं, विद्यार्थ्यांना समजत असते ना, शाळेच्या विद्यार्थ्यांना काहीतरी शिक्षणाचं ज्ञान असते की नाही, तसे आम्ही विद्यार्थी आहोत, आम्हाला काय सांगता तुम्ही? म्हणून दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही मित्र. आणि जे ग्राहक आहेत, अहो गरीब लोक आहे, मेहनत काम करणारे, भांडे कुठे धरणं धुणाऱ्या बाया, धुणे भांडे करणाऱ्या बायाने दीड लाख दोन लाख टाकले. त्या देऊळवाड्याचा एक माणूस आहे, गरीब आहे हो, तो जवाई तर गोंड समाजाचा जवाई आहे बिचारा. ते म्हणे त्या गावंडे दादा म्हणे न्या पाच ग्रामची अंगठी ठेवली राजो म्हणे, काय नाही विचारणार म्हणजे बारा टक्के भेटत होते म्हणे. अरे काय लाल शिंदे लाल जाते रे बाबा, काही फायदा नाही. म्हणून या गरीबाचे पैसे, आमची विनंती आहे या सभेतून, या सभेची विनंती आहे, जेवढे काही पैसे वसूल झाले प्रणित मोरेकडून, या जनसंपर्क निधी बँकेकडून, समजा अर्बनकडून जे पैसे वसूल झाले ते पैसे जसे जसे देता येईल तसे तसे पैसे त्यांना देण्यात यावे अशी आमची सभा आज विनंती करत आहे या शासनाला, प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला. आणि त्यांनी त्यांचे पैसे ज्या पद्धतीने देता येईल, न्यायालयाच्या पद्धतीने देता येईल, न्यायालयाच्या पद्धतीने द्या, पण त्या लोकांचे पैसे वापस करण्यात यावे अशी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद मित्र.
थांबतो. हो हो. आणि जास्त बोल न बोलता आणि इथेच मी थांबतो. माझ्या भाषा इथे थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद. धन्यवाद. जली को आग कहते हैं, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जिस राख से बारूद बनी उसे मतदार कहते हैं, उसे मतदार कहते हैं. मेरे भाइयों, तुम्हारे में बहुत कुछ ताकत है मतदारों में, पण वो क्या बोलते, नशिबात होतं पण दैवात नव्हतं, नशिबात होतं पण दैवाने नेलं, मशीनला चाट दिली, असं काय चालू आहे पाहून घेऊ. नंतर नंतरच्या माझ्या भाषणामध्ये मी सविस्तर सांगतो, त्याचं विश्लेषण करतो. यानंतर आपल्या दिग्रस नगरीचे आणि आपल्या भारत देशाचे माजी सैनिक, भारत देशाचे माजी सैनिक कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंदारे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ते आपल्या भाषणाला सुरुवात करतील, आपले विचार व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो. कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंदारे.